नमस्कार मित्र हो, मैत्री आरोग्याशी ह्या विशेष सत्रामध्ये मी डॉक्टर प्रवीण माने तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. कायमच आपण वेगवेगळे विषय घेऊन लोकांचं प्रबोधन करत असतो. आज आपण विषय घेतलेला आहे की लोकांना, लहान मुलांना सर्दी वारंवार का होते? जुनाट सर्दी असणे आणि लहान मुलं सतत आजारी पडणं हा एक मोठी कटकटच आईवडिलांना असते आणि सतत आजारी पडल्यामुळं त्यांची जुनाट सर्दी सतत सतत त्यांच्या परत डोकं वर काढत असते आणि ते बरे होत नसतात. तर ही सर्दी वारंवार सतत सतत का होते ह्याची काही कारणं मी सांगणार आहे आणि त्याच्यातलं शेवटचं कारण तर ऐकल्यानंतर तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि ते कारण जेव्हा तुम्ही बंद कराल त्यावेळेला सर्दी पूर्णपणे बरी व्हायला मदत होईल. त्यामुळं जाणून घेऊया आपण सर्दी वारंवार का होते याची कारणं. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे खूप मोठी वातावरणातला चेंज. वातावरणामध्ये जर पावसाळ्यामध्ये अचानक पाऊस आला तर वातावरणामध्ये बदल होतो आणि त्या बदलाला शरीराचा रिस्पॉन्स म्हणून सर्दी होते. त्या वातावरणाला शरीर सांभाळलं गेलं पाहिजे म्हणून आपल्या शरीरामध्ये सर्दी निर्माण होते आणि ती सर्दी व्हायला सुरुवात होते किंवा नाक गच्च होतं. दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे काहीतरी गोड, जे फ्रीमधलं पदार्थ, आईस्क्रीम असेल किंवा कोल्ड्रिंक्स असतील किंवा गार दूध असेल असं किंवा गार फळं खाणे, हे फळं खाल्ल्यामुळे सुद्धा सर्दी वारंवार होते. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे केळ, पेरू, चिक्कू, सीताफळ अशी जास्त पाणी असलेले आणि जे गुणानं थंड आहेत, हे गुणानं थंड असलेले पदार्थ खाणं ह्याच्यामुळे सर्दी वारंवार होते. चौथा मुद्दा आहे तो म्हणजे गाडीवरून वेगानं प्रवास करणे किंवा पूर्व दिशेचा वारा म्हणजे समोरून येणाऱ्या वाऱ्याला उभं राहणे, मग त्यामध्ये पंख्याखाली झोपणे हाही मुद्दा येतो, कारण समोरून वारं जर सतत येत राहिलं तर त्याच्यामुळेही सर्दी वारंवार होते. आणि अजून एक कारण जे आमच्या अनुभवाने लक्षात आलेलं आहे, जे तुम्हाला कधीही लक्षात येणार नाही, असं कारण म्हणजे सकाळी सर्व आईवडील आपल्या मुलाची तब्येत चांगली वाढावी म्हणून ग्लासभर दुधात 1-2 चमचे साखर टाकून त्याला प्यायला देतात. तर ती साखर हे एक सर्दी वारंवार होण्याचं खूप मोठं कारण आहे, कारण ह्या साखरेचे गुण हे थंड आहेत आणि ती अशी थंड साखर शरीरामध्ये गेल्यामुळं शरीरामध्ये सर्दी वाढते आणि ती सर्दी हटत नाही. त्यामुळं साखर बंद करणं हे एक खूप महत्त्वाचं मुद्दा आहे. तर सर्दी वारंवार होण्याचं ते एक महत्त्वाचं कारण आहे. आणि आता शेवटचं खूप महत्त्वाचं कारण आहे, जे ज्यावेळेला तुम्ही बंद कराल त्यावेळेला मात्र तुमची सर्दी परत येणार नाही, सर्दी पूर्ण बंद होऊन जाईल. ते कारण म्हणजे रात्री झोपताना कोणत्याही पद्धतीचं पाणी किंवा दूध अशा पद्धतीने पिणे.
रात्री झोपताना दूध किंवा पाणी पिलं की सर्दी ही हमखास होते. याचा अनुभव तुम्हालाही आला असेल. हा अनुभव तुम्हाला आला आहे का? किंवा ह्यातलं कोणतंही कारण तुम्हाला जर माहीत असेल किंवा तुम्हाला त्याचा अनुभव येत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि त्याबद्दलचे उपाय जर तुम्हाला पाहिजे असतील तर आपण पुढचा व्हिडिओ सर्दीचे उपाय हाच घेऊन येणार आहे. तर नक्की बघत राहा मित्रम आयुर्वेद. धन्यवाद.